नमस्कार. धर्म म्हणजेच कर्तव्य. प्रत्येक व्यक्तीने आपलं काम हे धर्म म्हणजेच कर्तव्य हे सत्य आणि बरोबर ह्या दोन गोष्टींना बघूनच केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे हे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर असेल किंवा पेशंट्स असेल, त्यांनाही तितकंच अप्लाय होतं. फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांकडे येणारे दुसरा किंवा तिसरा पेशंट हा नेहमी प्रिस्क्रिप्शन घेऊन येतो, ज्यामध्ये तीन चार दिवसाची ट्रीटमेंट लिहिलेली असते. आणि जो फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आपल्या स्वतःच्या धर्माचं म्हणजेच फिजिओथेरपीचं पालन करतो, राईट आणि एव्हिडन्स बेस्ड प्रॅक्टिस करतो, तो फिजिओथेरपिस्ट कधीही प्रिस्क्रिप्शन बेस्ड ट्रीटमेंट फॉलो करत नाही. कारण फिजिओथेरपी ही ट्रीटमेंट स्वतः फिजिओथेरपिस्ट असेस करतो, डायग्नोज करतो आणि त्यानंतर ट्रीटमेंट ही डिसाईड करतो. प्रिस्क्रिप्शन बेस्ड ट्रीटमेंट करून कुठलाही आजार नीट होत नाही आणि तो पेशंट कधीही पूर्णपणे बरा होऊ शकत नाही. आणि म्हणूनच ह्या पद्धतीने केलेली ट्रीटमेंट ही योग्य ट्रीटमेंट नव्हेच. त्यासाठीच जेव्हाही तुम्ही फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांकडे जाता आहेत, तर तो फिजिओथेरपिस्ट तुमच्या कंडिशनचं पहिले तर असेसमेंट, डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट जर प्रॉपरली प्लॅन करत असेल, तर डेफिनेटली तुम्हाला तेव्हाच रिकव्हरीही मिळू शकते, फक्त सिम्टमॅटिक रिलीफ नाही. आणि आता तर एन सी एच ॲक्ट पण आलेला आहे, जो सपोर्ट करतो की फिजिओथेरपिस्ट हा इंडिपेंडंटली असेसमेंट, डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट प्रत्येक पेशंटचं करू शकतो. म्हणून पेशंट्सलाही मला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही कुठलीही प्रकारची फिजिओथेरपी ट्रीटमेंट करता, जरी तुमच्याकडे प्रिस्क्रिप्शन असेल, पण फिजिओथेरपिस्टकडून असेसमेंट, डायग्नोसिस करणं महत्त्वाचं आहे. कारण फिजिओथेरपी असेसमेंट हे पॅथॉलॉजिकल असेसमेंटशी डायरेक्टली कोरिलेट होऊ शकत नाही. त्याचप्रमाणेच डायग्नोसिससुद्धा तुमचा पॅथॉलॉजिकल डायग्नोसिससोबत कोरिलेट डायरेक्टली होईल असं नाही आहे. त्यासाठीच फिजिओथेरपी ट्रीटमेंट ही असेसमेंट, डायग्नोसिसवर डिपेंड असते आणि त्यासाठी तुम्हाला प्रॉपर मेथडने जर तुम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट अप्रोच जर फॉलो केला, तरच तुम्हाला पूर्णपणे रिकव्हरीही होऊ शकते. आपलं काम करताना आपण नेहमी सत्य आणि बरोबरलाही साथ दिली पाहिजे. आणि म्हणूनच wrong is wrong even if everyone is doing it, right is right even if no one is doing it. आणि म्हणून प्रिस्क्रिप्शन बेस्ड ट्रीटमेंट ही कुठल्याही आजाराला पूर्णपणे बरी करणारी ट्रीटमेंट नाही आहे, जर तुम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंटसाठी प्रिस्क्रिप्शन घेऊन येत असाल तर. आणि म्हणून राईट मेथडमध्ये, सायंटिफिक एव्हिडन्समध्ये आणि आपल्या कर्तव्याचं पालन करत करेक्ट मेथडमध्ये पेशंटला गाईड करणं हे फिजिओथेरपिस्टचा धर्म आहे आणि त्याचप्रमाणे राईट मेथडमध्ये ट्रीटमेंट करणं हा पेशंटचाही धर्म आहे. धन्यवाद.